साधा प्रश्न आहे. पंधराशे रुपयात दिव्यांग ज्याला पाय नाही त्याचं कसं होत असेल? विधवा महिलेला फक्त पंधराशे रुपये देतं ते कसं ठरत असेल? आमच्या अजितदादाला अडीच लाख रुपये पगार जाते, त्याची गरज खरंच त्यांना आहे का? हे एकदा तरी त्यांनी सांगितलं पाहिजे का नाही पाहिजे? यावर कोणी बोललं पाहिजे का नाही पाहिजे? हा प्रश्न आम्ही मांडला पाहिजे का नाही पाहिजे? हा मनात खूनगाठ घालणं फार गरजेचं आहे. निव्वळ आंदोलन म्हणून आलो आणि बच्चू कडूला चेहरा दाखवला आणि दोन सेल्फी काढून गेला म्हणजे तो आमचा कार्यकर्ता नाही, वो हमारा कार्यकर्ता हो नहीं सकता. जो इथून आम्ही पाहतो इथल्या प्रत्येक गोष्टीचं, इथल्या प्रत्येक वेदनेचं, जेथपर्यंत बॉम्ब करत नाही, उसका हत्यार बन के अगर आगे नहीं जाता, वो प्रहार का कार्यकर्ता तब तक हो नहीं सकता जब तक तो लड़ता नहीं. या व्यवस्थेच्या विरोधात लढण्याची व्यवस्था तुम्हाला करावं लागेल मित्रांनो. आम्ही गेल्या गेल्या पडल्यापासून सातत्यानं आंदोलन करतोय. मी आमदार असताना आंदोलन केलंय. नागरवाडीला पहिल्यांदा निवडून आलो, अकरा दिवस आंदोलन केलं. काही कर्नाटक लोक आहे पक्षामध्ये, भाजपामध्ये, त्यांचं बच्चू कडू आंदोलन करतोय म्हणजे तो संपला म्हणून आंदोलन करतोय. जेव्हा आमदाराची पहिली वेळ होती तेव्हा बच्चू कडू अकरा दिवस आंदोलन करत होता, काय संपला होता? आम्ही काय थांबलो होतोय? अरे तुम्ही तुमच्या पक्षाचं एवढं पडलं का तुम्ही साले तुमच्या मायवर जरी बलात्कार केला ना तरी पक्षाचा झेंडा घेऊन त्या नेत्याचा जय जयकार करणारी अवलाद आहे का इकडे? तुम्हाला पक्ष एवढा प्रिय झाला, एका आमदारकीसाठी, एका खासदारकीसाठी, एका मंत्रिपदासाठी तुमच्या बहिणीवर बलात्कार झाला तरी त्या नेत्याचं गावगाव करणारी अवलाद गाव खेड्यात आम्ही पाहायला भेटते. धर्म जातीचं पांघरून टाकून तुमच्या डोक्यातला मेंदू खराब केलेला आहे आणि म्हणून आमच्या शेतीमालाला भाव भेटत नाही, माझ्या दिव्यांगाचा पगार वाढत नाही, माझ्या मजुराची मजुरी वाढत नाही. ही कारण फक्त एकच आहे, तुमच्या जा तुमच्या डोक्यातली जात आणि धर्म एवढा मजबूत केला का तो बच्चू कडूच्या मेल्यावर जिवंत राहीन का नाही राहीन माहित नाही, समजत नाही. म्हणून हे आंदोलन अन्नदान करणाऱ्या, अन्न पिकवणाऱ्या शेतकऱ्याचं अतिशय महत्वाच्या वेळेस, ज्या वेळेस जमिनीतली मध्ये आम्ही एक दाणा टाकतो आणि त्याच्या शंभर दाणे येण्याची ताकद ठेवतो पण भाव आमच्या हाती नसतं, अशा वेळेस हे आंदोलन सुरू करतो आहे. कारण हे पेरणीचा टाइम आहे. ह्या पेरणीच्या वेळेस हे मुद्दा म्हणून आम्ही आंदोलन सुरू करतो आहे आणि ते तुकडोजी महाराज महाराजांच्या गावात करतो आहे. त्याचं कारणच एक आहे का ज्या वेळेस आम्ही दाना बीज पेरतोय त्यावेळेस आमची भावाचं आंदोलन आम्ही सुरू करतो आहे का आम्ही कष्ट करून एका दाण्याचे शंभर दाणे करू पण साडेतीन हजार रुपये भाव घेणार नाही, नाहीतर तिथं येऊन ठोकल्याशिवाय राहणार नाही. त्याच्यासाठी ही सुरुवात आहे. म्हणून या सगळ्या व्यवस्थेमध्ये तुमच्या सहकार्याची गरज आहे. दुरून पाहून मजा करून पाहू नका, याच्यात सामील होऊन खऱ्या अर्थानं आपण एक कार्यकर्ता म्हणून, कारण आता आंदोलन थांबलं म्हणजे एकट्या बच्चू कडूचं प्रहारचं नुकसान नाही, इथं असणाऱ्या आमच्या दिव्यांग बांधवाचं नुकसान आहे, मजुराचं नुकसान आहे, माझ्या युवकांचं नुकसान आहे, माझ्या शेतकऱ्यांचं नुकसान आहे. कारण आंदोलन थांबणं आणि ते आम्ही पाहतो त्याचं अस्तित्वहीन होणं हे त्याच्या बरोबरच आहे. आणि म्हणून तुमच्या येण्यानं आज जे आम्ही पाहतोय, आज फक्त तुमच्या इथं येण्याचे चार पाच घंटे त्याच्या ज्या रिॲक्शन येईल तिथं माझा शेतकरी जगल्याशिवाय राहणार नाही. तुमचं येणं एवढं महत्वाचं आहे जेवढं लग्नात जाण्यात जाणं महत्वाचं नाही. तुमचं येणं एवढं महत्वाचं आहे जेवढं मंदिरात जाण्याचं किंवा मस्जिदीत जाण्याचं जेवढं महत्वाचं असतं त्याच्यापेक्षा ह्या आंदोलनात येणं हे फार महत्वाचं आहे. आमच्या आम्ही सांगतोय, आमच्या एखाद्या निवडणुकीच्या निकालाच्या एखादं काही झालं तर त्याच्यात नाही आलं तरी चालतंय, पण या शेतकऱ्यासाठी मात्र तुमचे पावलं थांबू देऊ नका एवढीच विनंती करतोय. निवड इकडेच यायचं नाही तर हे पावलं उलटून त्या शेतकऱ्या सरकारच्या दिशेनं गेले पाहिजे. तिथे जाऊन आम्ही पाहतोय त्या दबाव गट निर्माण झाला पाहिजे, अशा पद्धतीनं ताकदीनं कामाला लागले पाहिजे, तरच त्याचा फायदा होणार आहे. कारण इथून दोन तीन दिवसात आम्ही भाषण करू शकणार नाही, एवढं बोलू शकणार नाही, कारण तेवढं बोललं तर मग आम्ही पाहतोय असली नसली ऊर्जा अधिक वाया जाईल. आम्ही टिकून कदाचित आंदोलन अकरा दिवस चालू शकतंय, पंधरा दिवस चालू शकतंय. बच्चू कडूची ते तयारी आहे. आम्ही उपाशी पोटी या सरकारच्या विरोधात आणि शेतकरी शेतमजुरासाठी आम्ही प्रत्येक क्षण घालवायला तयार आहे. तुमचा फक्त आम्ही पाहतोय किमान आमच्या दिवसातले दोन तास जर इथं देता आले तरी मित्र हे लढाई जिंकल्याशिवाय राहणार नाही, हे आपल्याला मुद्दामून आश्वासित करतो आणि इथं आपल्या सर्वांचे आभार मानतो आणि दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर मित्रांनो, आत्ताच तुम्ही पाहिलं तर दिव्यांगांचे किंवा निराधारांचे एक तारणहार, पालनहार ओम प्रकाश बच्चूभाऊ कडू, महाराष्ट्राचे राज्यमंत्री, माजी राज्यमंत्री तसेच महाराष्ट्राचे नेते, प्रहार संघटनेचे संस्थापक अध्यक्ष यांनी संपूर्ण महाराष्ट्रातील जनतेला, साहजिकचपणे निराधार जनतेला, दिव्यांग, त्याचबरोबर शेतकऱ्यांना देखील आपल्या या भाषणाच्या माध्यमातून आवाहन केले आहे की जर तुम्हाला कर्जमाफी हवी असेल, जर तुम्हाला सहा हजार पेन्शन वाढ हवी असेल तर तुम्हाला मात्र आता सरकारच्या जे सरकारी यंत्रणा आहे त्यांच्या कानाखाली आवाज काढणे अत्यंत आवश्यक आहे. अशा प्र प- पद्धतीची तिखट प्रतिक्रिया आपण या ठिकाणी पाहत आहोत. श्रोत्यांनो, गेल्या दोन दिवसांपासून गुरुकुंज मोझरी जे श्री क्षेत्र सद्गुरू अ, संत तुकडोजी महाराज यांचे श्री श्री क्षेत्र म्हणून अ, जे आहे अ, संपूर्ण महाराष्ट्रात किंवा संपूर्ण देशात जगभरात ज्या स्थानाची ख्याती आहे अशा ठिकाणी आंदोलन क सुरू आहे प्रहार संघटनेच्या मार्फत, ज्यामध्ये महत्त्वाच्या काही मागण्या आहेत. त्यातील शेतकरी कर्जमाफी, दिव्यांग कर्जमाफी आणि दिव्यांगांना सहा हजार पेन्शन वाढ या ज्या प्रमुख मागण्या आहेत या तीन मागण्यांवरती जास्त भर दिल्याचे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. श्रोत्यांनो, आणि बच्चू कडू यांनी केलेल्या आवाहनानुसार आता मात्र हाती जे आहे आंदोलनाचे शस्त्र उचलणे अत्यंत आवश्यक आहे. घराघरातून, दारादारातून दिव्यांगांचा, शेतकऱ्यांचा, विधवांचा आणि जे दुर्बल घटक आहेत यांचा आवाज फुटणे आवश्यक आहे. या प्रकारची प्रतिक्रिया या ठिकाणी बच्चू भाऊंच्या मार्फत आपल्याला पाहायला मिळत आहे. श्रोत्यांनो, तुम्हाला तुमचा या सर्व आंदोलनाला किती पाठिंबा आहे हे सुद्धा तुम्ही या ठिकाणी या व्हिडिओच्या माध्यमातून, या कमेंटच्या माध्यमातून तुम्ही आमच्यापर्यंत पोहोचवू शकता. आम्ही थेट ओमकार बच्चूभाऊ कडू, ओमप्रकाश बच्चूभाऊ कडू यांच्यापर्यंत ते पोहोचवणार आहोत. कारण आम्ही सुद्धा गुरुकुंज मोजरी या ठिकाणी गेल्या काही दिवसांपासून रिपोर्टिंग करतोय, ग्राउंड रिपोर्टिंग. आमचं सग-, संपूर्ण चॅनलची टीम या ठिकाणी वर्किंग आहे. इथे आम्ही सतत भाऊंच्या जे आहे, अ, संपर्कात आहोत, भाऊंच्या सोबत आहोत आणि, आणि दिव्यांग मित्रांना तसेच शेतकऱ्यांना, त्याचबरोबर विधवा महिला आणि सर्व जे दुर्बल घटक किंवा निराधार आहेत, ज्यामध्ये वृद्ध लोकांचा देखील समावेश आहे, अशा सर्व लोकांना जे आहे न्याय मिळावा अशी आमची देखील मनापासून इच्छा आहे, मनोकामना आहे आणि त्याचेच जे आहे पडसाद या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहेत. कारण आता आंदोलन हळूहळू तीव्र होताना आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. अनेक वेगवेगळ्या गावांतून, वेगवेगळ्या जिल्ह्यांतून, तालुक्यांमधून तसेच वेगवेगळ्या महाराष्ट्राच्या भागातून या ठिकाणी दिव्यांग असोत, वृद्ध असोत, विधवा महिला असोत किंवा ज्या महिलांच्या शेतकऱ्यांनी आत्महत्या केला अशा ज्या पीडित महिला आहेत त्यासुद्धा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहेत. आणि त्यांची जी आहे एकच मागणी आहे की आम्हाला तुम्ही जो आहे भरभरून न्याय द्यावा, भरभरून प्रतिसाद या ठिकाणी द्यावा अशी या ठिकाणी अपेक्षा केली जात आहे. श्रोत्यांनो, तुम्ही जे आहेत या व्हिडिओच्या माध्यमातून तुमची प्रतिक्रिया, तुमचे अभिप्राय आमच्यापर्यंत पोहोचवू शकता. कमेंटद्वारे जे आहे तुम्ही आम्हाला संपर्क करू शकता, कमेंट करू शकता. त्या ठिकाणी तुमच्या नावासह तुम्हाला कमेंट करायची आहे की तुम्हाला या सर्व आंदोलनाविषयी किंवा एकत्रितपणे जे आहे जर आपण बघायला गेलं तर या सर्व ज्या गोष्टी घडत आहेत याविषयी तुमचा अभिप्राय काय आहे, याविषयीची प्रतिक्रिया तुम्ही जे आहे व्हिडिओच्या माध्यमातून, कमेंटच्या माध्यमातून आमच्यापर्यंत पोहोचवू शकता. आणि श्रोत्यांनो, महत्त्वाचे म्हणजे दिव्यांग बांधवांना जर सहा हजार पेन्शन वाढ हवी असेल तर त्यांना मात्र या आंदोलनाला जो आहे पूर्ण संपूर्ण जो आहे पाठिंबा दर्शविणे अत्यंत आवश्यक आहे. त्याचबरोबर शेतकऱ्यांना जर कर्जमाफी असेल हवी असेल तर शेतकऱ्यांनी देखील कर्जमाफीसाठी या आंदोलनाला जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहून या ठिकाणी पाठिंबा देणे आवश्यक आहे. ज्या जे लाभार्थी किंवा जे पीडित निराधार ते येऊ शकत नाही अशा लोकांनी जे आहे डिजिटली व्हिडिओच्या माध्यमातून, कमेंटच्या माध्यमातून या आंदोलनाला जे आहे पाठिंबा देणे अत्यंत आवश्यक आहे, अत्यंत जे आहे गरजेचे आहे. श्रोत्यांनो, आपण आंदोलनाविषयीचे सातत्याने अपडेट्स घेत राहणारच आहोत. श्रोत्यांनो, हा व्हिडिओ मात्र आपण इथेच समाप्त करत आहोत. तुमच्या मनात या सर्व प्रकाराविषयी, या सर्व आंदोलनाविषयी काय प्रतिक्रिया आहेत, या प्रतिक्रिया कमेंटच्या माध्यमातून कळवायला विसरू नका. श्रोत्यांनो, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका आणि जर आंदोलनाला तुमचा पाठिंबा असेल तर व्हिडिओला लाईक करायला देखील विसरू नका. श्रोत्यांनो, आपण पुढील व्हिडिओमध्ये भेटणारच आहोत. तुम्ही पाहत रहा BREAKING NEWS BHARAT TV. धन्यवाद, नमस्कार.